आज थोडासा अभ्यासातून मुक्त होण्याचा एक आनंददायी अनुभव विद्यार्थ्यांना दिला. तुम्हालाही पाहून गंमत वाटेल.
हा एक बॉक्स तयार केलेला आहे आपण. त्याच्या प्रत्येक याच्यावर वेगवेगळा कलर आहे आणि त्याच कलरच्या पट्ट्या ठेवलेल्या आहेत. प्रत्येक पट्ट्याच्या बाजूला वरती ही मुलं उभी आहेत. जसा मी हा फासा टाकणार, जो रंग वरती येईल त्या रंगाच्या मुलांनी एक पाऊल पुढे यायचं. जो मुलगा सर्वात प्रथम सगळे कलर ओलांडून येतील तो विजयी होणार आहे. सगळ्यांना गेम कळला? नक्की? चला सुरू करूया. रंग आहे हिरवा. चला हिरव्याने पुढे आला, पटकन उचल. रंग हिरवा, रंग लाल, येलो, केशरी, केशरी, orange colour, colour red, colour orange. चला पटपट पटपट. कलर ऑरेंज, ऑरेंज वाली जिंकते आहे. Colour orange, colour yellow, colour orange, orange वाली जिंकली. चला आता दुसरी कोण जिंकते बघूया. ऑरेंज कलर बाजूला या. चला ग्रीन, ग्रीन, व्हाईट, orange, orange जिंकलेली आहे ऑलरेडी. ब्लॅक, चला ब्लॅक रंग पुढे आलाय. ग्रीन, ग्रीन सेकंड नंबर. चल नलावडे बाजूला. रेड, ग्रीन, ग्रीन जिंकलेला आहे ऑलरेडी. ऑरेंज जिंकलेला आहे. रेड और रेड, रेड कलर तिसरा क्रमांक. आता बघूया चौघांमध्ये. ब्लॅक, ग्रीन, ग्रीन रंग.
ब्लॅक, रेड जिंकलाय. वैष्णवी जिंकली. चला, व्हाईट, व्हाईट, व्हाईट. चला, आता दोघं राहिले. येलो, ब्लॅक, ब्लॅक, येलो आणि शेवटी बॅक. चला, अशा रीतीने हा गेम आवडला.